अक्षय, अरे बाबा, कुठे होतात रे, होतास रे अक्षय? अक्षय, माझ्या आयडीला सब कर, दुसऱ्या दुसऱ्या आयडीला सब कर अक्षय. तिवर लिंक ठेव, ही केली ह्या चॅनलला दुसरी लिंक जॉईन आहे बघ. बरं का अक्षय? हाय, नमस्कार, स्वागत आहे सगळ्यांचं. तर आपल्या दुसऱ्या चॅनलला पण सब करा. दुसऱ्या चॅनलची लिंक टाकली आहे, हे केले, ह्या चॅनलला लिंक आहे. ताई कशी आहेस? हो, ये रे बाबा, कशी आहेस? एवढ्या दिवसांनी विचारायला आहे की नाही? कुठे गेला होतास रे? काय झालं? म्हणलं त्या दिवशी बोललास घरचे असं करतायत तसं करतायत, कामाला लावतायत, आणि म्हणलं आता गेला कुठं काय माहिती, रागाने निघून गेला का काय कुठं? हम्म? तू कसं आहेस सांग.
ताई लय मुलचे म्हणजे लय काम होतं. आई आई हो हो का? <laughs> हो काय? दुसऱ्या चॅनलला सब कर माझ्या अक्षय. ह्या चॅनलवर लिंक आहे बघ, प्रणवी अँड मम्मा असं चॅनल आहे, त्या चॅनलला सब कर. लिंक लिंक कॉपी केले बघ ह्या चॅनलवर, बरं का? तर सबस्क्राईब करा. सागर दादा जय शिवराय, जय भीम, जय महाराष्ट्र. सागर दादा, श्री स्वामी समर्थ. लहान मुलगी पण फेस नाहीत, लहान मुली पण सेफ नाहीत. काय झालं रे सागर दादा? लहान मुलगी पण सेफ नाही. काय झालं सागर दादा? काय झालं रे? कोणतं ताई? अरे लिंक आहे ना ह्या चॅनलवर, लिंक आहे बघ ना, त्या लिंकला क्लिक कर ना. प्रणवी अँड मम्मा असं चॅनल आहे, त्या चॅनलची लिंक TV बघ. हो का सागर दादा? बापरे बापरे, लय अवघड आहे बाबा. काय करायचं सागर दादा, सांगा बघा. हां, अवघड आहे हो सागर दादा, खूप अवघड आहे. काय करायचं, लय भीती वाटायला लागली आता. 4 वर्षाच्या मुलीवर बदलापूरला, अय्यो हो का? किती अवघड आहे हो, लय अवघड आहे बाबा, काय करावं. ताई बदलापूर, हो का? अरे देवा. नेहाताई चहा वगैरे झालं का तुझं? सातारा महाराष्ट्र, हो का? सचिन दादा नमस्कार. आम्हाला पण मुलगी आहेत. हो ना दादा, मला पण मुलगी आहे हो सागर दादा. काय करावं? नेहाताई, सागर दादा, अक्षय, माझी लिंक आहे बघा ह्या चॅनलवर, दुसरी लिंक आहे प्रणवी अँड मम्मा असं लिंक ही आहे दुसरा चॅनल. त्या चॅनलची लिंक कॉपी केली ह्या चॅनलला, तर तिथं क्लिक करा आणि दुसरा चॅनल मला सापडेल. मी तुला मेसेज केला तो बघ. काय मेसेज केलाय? दुसरा चॅनलची लिंक ठेवले बघ मला नेहाताई, त्या चॅनलला सपोर्ट करा सगळ्यांनी.
ओके ओके, बघते. हां, ह्याच चॅनलवर लिंक आहे त्या चॅनलची बरं का नाही ते प्रणवी अँड मम्मा असं चॅनल आहे. एक सबस्क्राईब केला, एक व्हिडिओ आहे त्याच्यावर. चॅनलला सब करा सगळ्यांनी. हाय मयूरताई, हाय राणी, कशी आहेस? धन्यवाद लाईव्ह आल्याबद्दल. स्वागत आहे सगळ्यांचं. नेहाताई, स्वयंपाक झाला का? प्रदीप दादा नमस्कार, स्वागत आहे प्रदीप दादा. झालं का चहा वगैरे? राणी गायकवाड. निलेश दादा हाय, नमस्कार. झालं का चहा वगैरे निलेश दादा? निलेश दादा, तुझी डीपी ठेव ना. निलेश दादा, तुझा फोटो ठेव ना प्लीज. मॅडम कुठून आहात? मी रत्नागिरीवरून आहे. गुड इव्हिनिंग ताई, झालं का तुमचं चहा? हो दादा, झालं, चहा झालं. तुमचं झालं का सांगा. दोन सबस्क्राईब केले का? बरं, ती लिंक आहे, त्या लिंकला हे करा. दोन सबस्क्राईब झाले, बरं, धन्यवाद सागर दादा, सॉरी अक्षय दादा. सचिन दादा नमस्कार. सचिन कोहली दादा नमस्कार. सचिन दादा, ह्या चॅनलवरती आपली लिंक आहे बघा दुसऱ्या चॅनलची, मयुरी नाही सॉरी प्रणवी अँड मम्मा. प्रणवी अँड मम्मा असं केलंय बघा, प्रणवी अँड मम्मा. मी छान आहे, तुम्ही कशात? मी मस्त आहे. तर त्या चॅनलला सब करा प्लीज. हो ताई, माझा पण झालंय चहा. हो का दादा? तर आपला एक दुसरा चॅनल आहे, जय शिवराय. जय शिवराय दादा. त्या चॅनलची लिंक ह्या चॅनलला ही आहे बरं का निलेश दादा, निलेश वनवे. त्या चॅनलची लिंक ह्या चॅनलवरती कॉपी केले मी, त्या लिंकला ही करा. प्रणवीचा फोटो आहे आपल्या छोट्या तुमच्या भाचीचा. जेवण झालं का तुझं? नाही दादा, जेवण दिवसभर जेवण नाही केलं मी आज. राणी गायकवाड पण रत्नागिरीवरून आहे का? काय माहीत नाही दादा. Like done, thank you. आपल्या लाईव्हवर सर्वांना भाऊ बहिणींना जय भीम, जय संविधान, जय बुद्धा, नमो बुद्धाय, जय शिवराय. विक्रम दादा नमस्कार, जय भगवान बाबा. ओके, तर विक्रम दादा, निलेश दादा, आपला नवीन चॅनलची लिंक ह्या चॅनलला कॉपी केले, तर प्लीज विक्रम दादा सपोर्ट करा. निलेश दादा, का केलं नाही जेवण आज? लय चॅनलच्याच गडबडीत आहे रे दादा दिवसभर, सगळे इकडचं तिकडचे टेन्शन. निलेश दादा, दिवसभर नाही जेवण केलं. 5 number like done, thank you विक्रम दादा. सुट्टीवर म्हणून प्राणी प्राणी आहे की दात विषय असून नोटावर म्हणजे आज उपवास झाला असला तर निलेश भाऊ. कसला उपवास दादा? आज मंगळवार आहे. तर प्लीज आपल्या त्या नवीन चॅनलची लिंक टाकले ह्या चॅनलवर, तर प्लीज सगळ्यांनी सब करा त्या चॅनलला. काही लाईक करून बोलतोय, आपले पाहिले असते.
ताई, नवीन चॅनलची पार्टी घेऊ का? चल पटकन. हो का? दे दे बाबा. तुला चॅनल सापडला ना अक्षय दादा? तुला चॅनल सापडला ना? गुड नाईट ताई, लिंक करूनच बोलतोय मी. आलो की पहिलं लाईक करतो आणि कम. नाही दादा, आपला दुसरा चॅनल ही केलाय, ओपन केलाय, म्हणून म्हटलं त्या चॅनलची लिंक ह्या चॅनलवरती मी लिंक कॉपी केले बरं का, म्हणून तुम्हाला सांगतो दादा. हातावर मिस्टरांचं नाव आहे दादा. ताई, चॅनल सापडणे एवढं अवघड नाही. तुझ्या बायोमध्ये लिंक आहे. हो ना, बायोमध्ये लिंक आहे माझी. तिकडे आहे का? बायोमध्ये लिंक आहे बरं का निलेश दादा, माझ्या बायोमध्ये लिंक आहे. निलेश दादा, हो, पाऊस आहे ना इकडे. हो, मला सापडले आहे, तिथे मेसेज केला आहे. बघ. ओके ओके, धन्यवाद. कारण की सोपं जाईल, कारण की बायोमध्ये लिंक केले मी, कॉपी केली ती, त्यामुळं खूप लगेच सापडणार तो चॅनल. तर सगळ्यांनी पटपट पटपट सबस्क्राईब करा चॅनलला प्लीज, माझ्या सगळ्या भावाने, सगळ्या बहिणीने. नेहाताई, स्वयंपाक झाला का? नेहाताई, स्वयंपाक झाला का? दिवसभर जेवण नाही केलंय बघ, दिवसभर नाही जेवण केलं आज. आता भाकरी टाकू येते. ओके ओके, बरं. विक्रम दादा गेला का? काय पण जेवण नाही केलं. हो ना, जेवण नाही केलं रे, जरा जरा गडबडीत गडबडीत होते अक्षय दादा.
सोनूताई हाय, नमस्कार. ताई, का जेवण केलं नाहीस? काय नाही दादा, असंच जरा गडबडाच्या टेन्शनमध्ये असतानाच नाही केलं. जय भीम दादा, राहुल दादा, जय भीम, जय शिवराय. बाकी सर्व चाले आहे, जेवायचं बाकी आहे. जाऊ का नको? जाऊ नको, मी लवकर येते. हो, मी येणार आहे परत. आता जरी बंद केलं ना तरी 9:30 वाजता लाईव्ह घेणार आहे. नेहाताई हाय, नमस्कार दादा, स्वागत आहे. जय शिवराय, जय भीम, जय महाराष्ट्र. राहुल दादा प्लीज मराठीमध्ये राहुल दादा कमेंट करा. राहुल दादा मराठीमध्ये कमेंट करा. आता समजून आत्ता मजबूत खा आणि निवांत राहा. हो अक्षय दादा, बरं. आपले अनिल दादा आले आहेत, तर अनिल दादा नमस्कार, स्वागत आहे अनिल दादा तुमचं. कुठे आहेत तुम्ही? झालं का तुमचं चहा पाणी? पाटील दादा हाय, नमस्कार. इष्टा नाही का ताई? नाही सोनूताई, मी इष्टा नाही वापरत आहे बरं का. टेन्शन घेऊ नकोस, नेहमी हसत खेळत राहा. हो दादा, नक्की, तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने. बारामती दररोज आहे, नको नको झालाय पावसाची. हो का निलेश दादा? तर प्लीज माझ्या सगळ्या भावाने, अनिल दादा, सगळ्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. दुसऱ्या चॅनलला बरं का, सब करा. दुसऱ्या चॅनलला सबस्क्राईब करा बरं का. त्या चॅनलची लिंक बायोमध्ये टाकली आहे मी. आता घर आहे मी ताई, आता घरी आहे मी ताई. हो का अनिल दादा? बरं बरं. आपल्या दुसऱ्या चॅनलला पण सब करा अनिल दादा, कोकणकर अनिल दादा, दुसऱ्या चॅनलला पण सब करा आपल्या. त्या चॅनलची लिंक बायोमध्ये टाकली आहे मी बरं का. झालं का जेवण? नाही हो दादा, जेवण नाही झालं अजून. बारामती कोण आहे? बारामतीचे निलेश वनवे ते आहे सोनूताई. मी हो, बारामतीचे निलेश वनवे दादा आहे बारामतीवरून. बारामती काटेवाडी. तर सोनूताई आणि निलेश दादा, डीपी लावा तुमचं. डीपी काहीतरी ठेवा, देवाचं म्हणा, तुमचं म्हणा, पण डीपी ठेवा बरं का. दत्ता डोके दुखतोय माझं, आत्ता डोके दुखतंय माझं ताई. हो का? का हो अनिल दादा? औषध वगैरे घ्या, गोळी घ्या. अनिल दादा, कशाने डोकं दुखतंय? ए बाळा, ही दे बाळा, गोजडी दे का तिला. लाईक डन ताई, धन्यवाद यश दादा. काल कोणी कोणी किती छापले आणि माझ्या भावानो किती गेले तुमचे रक्षा? <laughs> हो काय बाबा, तुझे किती गेले सांग. तुझे पैसे किती गेले सांग.
आपल्या अक्षयदादाने सब केलंय आणि ते आमच्या इथं ताई आहेत, त्यांनी एकदा सब केलंय. 2 सबस्क्राईब झाले होते त्या चॅनलला. तर पटपट सब करा सगळ्यांनी. झालं का ताई चहा पाणी? मनोज दादा नमस्कार. ना हो झालं मनोज दादा, आमचं चहा झालं. तुमचं झालं का मनोज दादा? 81 लाईक झाले. हो का? 81 लाईक झाले का? कुठे 81 लाईक झाले? 81 लाईक झाले. वनवे निलेश वनवे, आपल्या त्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, नवीन चॅनलला. त्याचं बायोमध्ये मी टाकलंय. अक्षय दादा सांग रे दादा कमेंटमध्ये कशी लिंक टाकले मी. अक्षय दादा लिंक तू सांग रे, बायोमध्ये जा, वरती आहे. अक्षय दादा बायोमध्ये जा, माझी त्या चॅनलची लिंक बायोमध्ये टाकले आहे, त्या चॅनलला सब करा. मीराताई माझ्या नवीन चॅनलला सबस्क्राईब करा. मीराताई मी बोलतो ताईला की फिरायला आणि बाहेर जेवायला येते. हो का? वरती आहे. जय भीम जय शिवराय मयुरीताई. जय भीम जय शिवराय. ही सीमा आपले मीराताई. झालं का चहा नाश्ता वगैरे मीराताई तुमचा? मीराताई दुसरी लिंक कॉपी केली बघा मी ह्या चॅनलला, दुसऱ्या चॅनलची. 11 number like done. Okay, तर तुमच्या ह्या आयडीने सब करा माझ्या नवीन चॅनलला मीराताई, बरं का? लिंक कॉपी केले बघा, पिल्लूचा आपला फोटो आहे. स्वयंपाक झाला का मयुरीताई? नाही, स्वयंपाक नाही झाला हो ताई. दिवसभर लाईव्ह नाही म्हटलं, चला म्हटलं आता लाईव्ह चालू करूया. तुमचं झालं का मीराताई स्वयंपाक? ओके मयुरीताई करते सब. लिंक केले बघा बायोमध्ये, लिंक कॉपी आहे केले, त्याला क्लिक करा आणि आपल्या पिल्लूचा फोटो आहे मीराताई. प्रणवी अँड मम्मा असं चॅनलचं नाव आहे त्या.
भाज्या होईपर्यंत. कमेंट दिसत नाही आहेत बरं का. कमेंट दिसत नाही आहेत कुणाच्या, कुणाच्याच कमेंट दिसत नाही आहेत. कमेंट दिसत नाही आहे प्लीज बरं का. कमेंट दिसत नाहीत, कमेंट थांबल्या आहेत.
कोणाच्याच कमेंट दिसत नाही बरं का.